पंचगंगा नदीची वाटचाल धोक्याच्या पातळीच्या दिशेने. ढगाळ वातावरणासह रिमझिम पाऊस सुरूच. जिल्ह्याच्या धरण क्षेत्रात जोरदार पावसाच्या सरी. कोल्हापूरमध्ये पावसाचा जोर कायम आहे, तर कोल्हापूर जिल्ह्यातील कळंबा तलाव हा ओव्हरफ्लो झाल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. त्यामुळे काही अंशी कोल्हापूरवासियांमध्ये पाण्याची चिंता राहणार नाहीये. एकंदरीत पाहिलं असता कोल्हापूर जिल्ह्यातील अजूनही पावसाचं सावट कायम आहे. त्यात पंचगंगा नदीनेही धोक्याची पातळी ओलांडली आहे, तर धरण क्षेत्रात जोरदार पावसाच्या सरी सुरूच आहेत. याच संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्यासोबत जोडले गेले आहेत आमचे कोल्हापूर प्रतिनिधी शरद नारकर. शरदजी, कोल्हापूरमध्ये पावसाचा जोर खूप मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे असं चित्र आहे की पंचगंगा धोक्याच्या पातळीकडे जाताना दिसते. कोल्हापूरच्या धरण क्षेत्रातही पावसाच्या सरी बरसत आहेत, काय सांगाल?
हो, या संदर्भात आजच्या 1 वाजता आज कोल्हापूरमध्ये पातळी, पंचगंगा पातळी 42.3 इतके आहे. धोक्याची पातळी जी आहे ती 43 आहे. या क्षेत्रात बघितलं तर प्रत्येक ठिकाणी नाल्यामधने ओसंडून वाहायला लागले आहेत, प्रत्येक ठिकाणी पाणी आलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी रस्ते बंद झालेले आहेत. या संदर्भात शिळे कसबा बावडा यामध्ये 2 फूट पाणी आलेलं आहे. बऱ्यापैकी तलाव आहेत, जसे कळंबा तलाव आहे, रंकाळा तलाव आहेत, हे बी भरून ओसंडून वाहत आहेत. या संदर्भात रत्नागिरीमध्ये राधानगरीचा डॅम हा बी पूर्णपणे म्हणजे 93% हा भरलेला आहे.
धन्यवाद शरदजी.